तर शाहीर साहेब म्हणते, अर्ची फरशी पुसणार आहे. वा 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 वा. म्हणजे अर्ची म्हणजे कोण?
कोण?
मी म्हटलं की झोपून राहते अर्ची. अर्ची म्हणजे कोण? बाई.
असं?
मला सांगा, तो काळ राहिला का जी आजकाल?
काय?
अरे, तो आजचा काळ असा आलाय, होऊ नको द्रौपदी पांडवाची, लोक तुला वेश्या म्हणतील. जाऊ नको सती नवऱ्याच्या, अंग तुझे अग्नीत जळतील. झाली जरी कैकेयी रामाची तर लोक पुत्र मोहाचे उदाहरण सांगतील. आणि झाली जरी सीता रामाची तर त्या रावणासारखी करून देतील. रणभूमीवरची झलकारी बनून उगव, होऊन सावित्री, होऊन रणभूमीवरची झलकारी बनून उगव, होऊन जिजाई आपल्या शिवबाला जगव, होऊन सावित्री स्त्री शिक्षणाला दे आकार आणि होऊन भीमाची रमा त्या बहुजनाचे स्वप्न कर साकार.
क्या बात है!
असं का म्हणतो? जो जो मोठा झाला पृथ्वीवर त्याला कोणा ना कोणाचा आधार आहे.
आहे.
आणि तुम्ही हो म्हणा की नाही म्हणा बंधूंनो, स्त्री हे मनुष्याच्या जीवनाचा खरा शिल्पकार आहे, शिल्पकार आहे, शिल्पकार आहे. तो काळ नाही राहिला जी.
नाही.
तो काळ नाही राहिला. आज बाई फरशी पुसणार नाही, वो बनेगी.
नाही.
तो म्हणा मनोरंजनाचा भाग होता, असो, काही हरकत नाही. तर म्हणते, आवाज वाढवून दादा, याचा का झालं यार?
काय म्हणते?
वो हुनर हमने गुरु पुरुषोत्तम से सीखा है, तो मेरा भी कहना है.
क्या?
नव्या युगाचं नवीन पर्व आहे. हा, हा. नव्या युगाचं नवीन पर्व आहे. इथे साक्षीला लोक सर्व आहे. तुम्हाला गुरु पुरुषोत्तमवर तर मला माझ्या बापावर गर्व आहे.
अरे वा, क्या बात
बापावर गर्व आहे. तर बोलण्या बोलण्यामध्ये शाहीर साहेब बोलून गेले.
काय बोलून गेले?
गुरुनं फेकावं आणि चेल्यानं झेलावं.
अगे मा.
हे फोकणार केंद्र कुठलं आणि बिना दिव्यानं गाव सारं पेटलं.
पेटलं.
नाही का?
हो.
हा, म्हणून वकपट्टीच्या नाही, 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 जास्त होत नाही. असो, काही हरकत नाही. आता माझं सुद्धा म्हणणं आहे शाहीर साहेब.
काय?
स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला हे लोक मूर्ख म्हणते.
म्हणते, म्हणते.
स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला हे लोक मूर्ख म्हणते आणि त्याचा आगाऊपणा पाहून शेंबडं पोट्ट त्याच्यावर तणते.
क्या बात है!
स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला हे लोक मूर्ख म्हणते.
म्हणते.
त्याचा आगाऊपणा पाहून हे शेंबडं पोट्ट त्याच्यावर तणते. त्याच्या का लहान पोट्ट्याच्या मताने घेतलं तर काहीतरी मार्ग निघते.
निघते.
आणि त्या लहान पोट्ट्याच्या मतानं नाही का घेतलं का नाही, तर जानबे म्हणते, तुले कोण गिनते?
लहानसं पोट्ट मुजोरी करायला बसलं तर पुरते का जी?
नाही.
त्या बहीण माय म्हणते, ए काका, तू का सांगशील म्हणते मला, त्या फुट तिकडं. शाहीर साहेब, असं नाही व्हायला पाहिजे. कारण बोलायच्या आधी भान ठेव, ऐकायच्या वेळेस कान ठेव, प्रबोधना करता लोकांचा मान ठेव आणि नसल जमत त्यानं तू आपली अक्कल गहाण ठेव. अक्कल म्हणजे गहाण ठेव. काय कर?
असं?
हा? येतं गहाण ठेव म्हणजे मंथन कर, मंथन.
असं?
मंथन कर. आणि म्हणून आता शाहिरी गीताकडे वळत आहोत, लक्ष असू द्या. फेर तिसरा लावतो काटा, फेर तिसरा लावतो काटा, आणि डाव सापडला पाडीन उरपाटा. फेर तिसरा लावतो काटा, आणि डाव सापडला पाडीन उरपाटा.
बापरे.
येतील गुरु ज्ञानाच्या लाटा, येतील गुरु ज्ञानाच्या लाटा. निशांत शाहीर, जाशील बारा वाटा. येतील गुरु ज्ञानाच्या लाटा, जाशील बारा वाटा. फेर तिसरा लावतो काटा, डाव सापडला पाडीन उरपाटा. फेर तिसरा लावतो काटा, डाव सापडला पाडीन उरपाटा. येतील गुरु, येतील गुरु, येतील गुरु ज्ञानाच्या लाटा. येतील गुरु ज्ञानाच्या लाटा, जाशील. बंदूक मी उचलली, हात माझ्या घोड्यावर आहे. बंदूक मी उचलली, हात माझ्या घोड्यावर आहे. इकडं तिकडं पाहू नकोस, स्कोप माझ्या डोळ्यावर आहे. वेळ आहे आताची, आपली चूक मानून आपला विचार कर, नाही तर माझ्या बंदुकीचा सीधा हेडशॉट खाऊन मर.
मारा, मारा.
आम्ही ना प्रश्न विचारला, शाहीर साहेब गाणं म्हटलं.
हो.
आम्ही ना गाणं म्हटलं तर एका वाक्यामध्ये उत्तर दिली. कोणतं?
कोणतं?
शिवडमरूला चमडी टाकली देवानंदानं. आणि झाला एका एका याच्यामध्ये सुरज शाहीर गुणगान करून मोकळा. मला नाही जमत ना, घेऊन जा रे मारबत का. वा रे वा शाहीर साहेब, असो, तुमचं तुम्हाला मुबारक आहे. आणि म्हणून फेर दुसरा तिसरा लावतो काटा आणि डावा सापडला पाडीन उरपाटा. कसा उरपाटा?
कसा?
म्हणजे आम्ही जे प्रश्न विचारला होता पूर्ण, म्हणजे तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही पूर्ण विश्लेषण करू. आणि आम्ही जेव्हा तुम्हाला प्रश्नार्थ गाणं करू तर एका वाक्यात उत्तरे द्या.
अगे माय.
नाही नाही, एका वाक्यात उत्तरे द्या का? देवानंदाच्या म्हणजे हातानं चमडी वाजली वाजल्या म्हणे डाय का? अरे शाहीर साहेब, हे उत्तर नाही का?
नाही.
हे उत्तर बिलकुल नाहीये. थोडस मंथन करा, मंथन करा. आणि म्हणून आता समोर माझ्या गाण्यामध्ये काय म्हणणं आहे?
काय?
शाहीर नाही खेळ सोप्याच्या, वारसा शिवाजीच्या. सुसंस्कृत सभ्यता आणि परिवर्तन ध्यास हा महाराष्ट्राचा. हो, सुसंस्कृत सभ्यता आणि परिवर्तन ध्यास हा महाराष्ट्राचा. जिने जागृत, जिने जागृत, जिने जागृत केला मराठा.
माय, मराठा.
शायरी साधारण आहे का?
नाही.
जिने जागृत केला मराठा.
अरे वा.
जाशील बारा वाटा. येतील गुरु ज्ञानाच्या लाटा, जाशील बारा वाटा. फेर दुसरा लावतो काटा, जावा सापडला पाळी मुरकाटा. फेर दुसरा लावतो काटा, जावा सापडला पाळी मुरकाटा. येतील गुरु, येतील गुरु, येतील गुरु ज्ञानाच्या लाटा, जाशील बारा वाटा. येतील गुरु ज्ञानाच्या लाटा, जाशील बारा वाटा. ज्याच्या मनगटात जोर असते तो उपाशी कधी मरत नाही. आणि ज्याच्या मनात कपट असलं, देव त्याचा विचार करत नाही. आणि मी लहान आहो तरी दाव्याने सांगतो, तो हरामानं कमवलेलं धन हे आयुष्यभर पुरत नाही.
नाही उरत.
बरोबर आहे? तुम्ही कमवून घ्या म्हणते, दुसरे लोक पात्र ते म्हणते, यानं तर करोडो कमवले रे, लाखो कमवले रे म्हणते. त्याच्या पोराले पण बिमारी कोणती?
कोणती?
हार्ट मनी गड्डा.
असं?
हार्ट मनी छिद्र. बायको चालली दवाखान्यात, 17 वेळा चक्कर काटाले.
बाय बाय गो.
चालले प्रायव्हेट दवाखान्यामध्ये. आणि गरीब माणूस मस्त दिवसभर वखर हकलते, मस्त बैलगुडिया मस्त घुमवली, घरी आले, चटणी भाकर घरी खाल्ली आपली, मस्त सुखानं झोपते. पण तो मालमाडीवाला कोणता विचार करते?
कोणता?
आता माझ्यापाशी 10 करोड आले तर उद्या 10 करोड रुपये कसे काय येईल बा म्हणून. वा, भोजराजी बावणे या गावचे रतन टाटा तुम्ही 100 वाले. भोजराजी बावणे यांच्याकडून 120 रुपयाची भेट मिळालेली आहे. पार्टी आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर माय तो माडीवाला विचार करते का 10चे 20 करोड कसे होईल, 20चे 40 करोड कसे होईल. पण हा कास्तकार माझा का विचार करते?
काय?
उद्या मला सकाळी उठून माझे डवरा धराचा आहे आणि ते तास निंदाचे आहे, बस आता मला लवकर झोपू दे. हा विचार कोणाचा आहे? कास्तकाराचा आहे. आणि ते चालले कोण? पैसेवाले. आणि म्हणून भाऊ भावाच्या वैरी होते जेव्हा गोष्ट येते शेतीच्या हिस्स्याची. बहीण भावाची अक्षी तोडते जेव्हा वाटचाल होते पैशाची. कोणासाठी शेती तो कोणासाठी पैसा मोठा झाला आणि एका झटक्यामध्ये रक्ताची नाती तोडली. मला हा मोठा विचार आला. आयुष्य हे 100 वर्षाचं आहे. तुम्ही किती वर्ष जगाल ना किती वर्ष खाल, आणि एकदा तुम्ही का मेले तर तुम्हालाच ना माहित तुमचा कुठं आहे माल. आणि म्हणून आनंदात जगा, सुखाने जगा. निशान शाहीर फेर तिसरा लावतो काटा, आता सापडला का पाडतो तुला उरपाटा.
काढा, काढा.
बिलकुल नाही चीप पाडलं का नाही? हा, माझ्यात आवाज आहे शायरीचा, ज्ञानाचा. आणि म्हणून काय म्हणणं आहे? भाऊ अण्णाला आदर्श मानून शिरलो मी शाहिरीत. अरे भाऊ अण्णाला आदर्श मानून शिरलो मी शाहिरीत. अरे गुरु ब्रह्माच्या मोठ्या कृपेने आली शाहिरीची रीत, आली शाहिरीची रीत. अरे गुरु ब्रह्माच्या मोठ्या कृपेने आली शाहिरीची रीत, आली शाहिरीची रीत. गुरु भाऊ अण्णाला आदर्श ठेवून शिरलो मी शाहिरीत आणि गुरु ब्रह्माला आदर्श मानून आली शाहिरीची रीत. एक पुस्तक वाचलं मी, माझा भाऊ अण्णा भाऊ म्हणून. त्या पुस्तकाले वाचून मला असं वाटलं की नाही, खरंच शायरी करावा म्हणून. तो होता शाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यानं शायरी केली, समाज जागृत केला. अरे अरे अरे, पण माझ्या शाहिराचं मरण कसं झालं जी?
शाहिराचं मरण, अर्ध्या शाहिराचं मरण दारूमुळे झालं, तुम्हाला सांगतो. ऑन स्टेज सांगतो आम्ही. अण्णाभाऊ साठेला व्यसन जास्त होतं. कशाचं होतं?
कशाचं?
याचं.
असं?
आणि जेव्हा ते मरण पावले, त्याच्या मैतीपाशी कोणी, म्हणजे त्यांच्या प्रेताजवळ कोणी शाल टाकायला नव्हतं. तेव्हा बाजूच्या शालूबाई नावाची एक व्यक्ती आली, तिने शाल टाकून अण्णाभाऊला झाकलं. एवढा छळ केला, एवढा पळ केला. आणि म्हणून पण त्यांनी हे मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली. अशी अनेक कामं अण्णाभाऊ साठे जे आपण सांगू इच्छितो. अनेक म्हणजे मुख्यमंत्र्याला भेटायची इच्छा होती की म्हणे अण्णाभाऊ आम्हाला भेटले पाहिजे, पण अण्णाभाऊचा एक सिद्धांत होता, तेरे को मिलना है तो तू यहाँ पे आ, नहीं तो चल निकल जा, पण मी तुझ्या दरबारात येणार आज ह्या शाहिराले मानधन मिळते, हे कोणाची देण आहे?
नाही.
त्या माझ्या अण्णाभाऊची देण आहे. आणि म्हणून माझे या गाण्यावरती काय मत आहे?
काय?
भरला गुरु ज्ञानाचा साठा, भरला गुरु ज्ञानाचा साठा, जशी पारा वाटा, येतील गुरु ज्ञानाच्या लाटा, जशी पारा वाटा. इथे माझा राऊंड समाप्त झाला. प्रतिस्पर्धी निशाणी सुखदेव समर्थ कार्यक्रमाला सुंदर सुरुवात करतो.
चाल गं.
चाल गं बाई.